आपण पाहत आहात मराठी बातम्या C I D तपास. राज्य शासनाने प्रधानमंत्री पीक विमा योजनेत बदल केला असून एक रुपयात असणारी पीक विमा योजना बंद केली आहे. यंदा खरीप हंगामासाठी नव्याने धोरण आणले असून बोगस पीक विमा उतरवल्याचे आढळून आल्यास त्याचे आधार कार्डच ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यात येईल. ऑनलाईन गेमच्या व्यवहारात सत्ताधाऱ्यांचा सहभाग. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या रमी खेळतानाच्या व्हिडिओवरून वाद पेटला असता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नेते संजय राऊत यांनी सरकारवर गंभीर आरोप केला आहे. ऑनलाईन गेमिंगच्या व्यवहारात सत्ताधाऱ्यांचा थेट सहभाग असल्याचा दावा करत राऊतांनी कोकाटेंवर निशाणा साधला आहे. जंगली रम्मी वाद स्पष्टीकरण देता देता कोकाटेंना फुटला घाम, म्हणाले मी काही पाप केलं नाही. अर्वाच्य शिवीगाळ, लाथाबुक्क्यांनी मारलं, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची छावाच्या कार्यकर्त्यांना अमानुष मारहाण. विधानसभेतील ते प्रकरण अंगलट, रोहित पवारांविरोधात एफ I R दाखल. गरीब किसानों की खेती पर भी आओ ना महाराज अन रोहित पवारांनी जंगली रम्मीमध्ये व्यस्त कोकाटेंचा व्हिडिओ आणला समोर. तांदळाची किंमत वाढणार, बांगलादेश सरकारच्या या निर्णयामुळे भारतातील तांदळाच्या व्यवसायात तेजी. भविष्यात एकत्र येतील, शिवसेनेच्या मंत्र्याचं मोठं विधान. क्षमता दहा जणांची, लिफ्टमध्ये चढले सतरा जण, भाजप नेते प्रवीण दरेकरही अडकले, दरवाजा तोडून केली सुटका.